सांगेकरांचे श्रद्धास्थान म्हणाऱ्या श्री पाईदेव देवस्थान श्री पाईदेव सायेकरांचा अख्ख्या गोयकारचा राखणदार म्हणजे अपुद्या जावची ना तो उल्याक पावता संकटात भवितात आज त्या देवाची जात्रा वर्सुकी जात्रा आज सकाळी आठ ते दहा मेन देवाक अभिषेक झाला त्यालाच स्थान झाला आता महापूजा जातली सत्यनारायणची दनपार साडेबारा वरांचे महाप्रसाद जातो त्या महाप्रसादा सांग्यातच नाही गोयचो आणि गोळा बैल या महाप्रसादाचा आस्वाद घेता देवचा आशीर्वाद घेता ही जात्रा चार दीस चलता आज पालखी जातली नाटक जातले नाटक जातले परा पावणी जातली नाटक जातले पालखी जातली आणि निमणे दिसा चार दिसा नाटक जातले पावणी जातली आणि फातोडे पाच वरांचेर लालकेशन श्री देवाची भव्य मिरवणूक जाते ह्या जात्रेक भव्य खूप अशा लोकांनी या भक्तगडाने ह्या जात्रेच आस्वाद घेऊ देवाचा आशिर्वाद घेऊ आणि सगळ्या आपल्या जे मना असा द्या द्या वागचे जे मना असा ते देव करून दाखता आणि जण एकल्या पावता वीक देवाची जात्रा सगळ्यांक आमंत्रण सगळ्याक よかった。